जय शिवराय. मी यशवंत भालेकर, एक दुर्गसेवक, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान सिंधुदुर्ग विभाग, तसेच शिवप्रेमी संघटना सिंधुदुर्ग. आणि आज आम्ही आज जागतिक वारसा नामांकनासाठी सत्तावीस सप्टेंबरनंतर एक युनेस्कोची समिती येणार आहे आणि त्या नामांकनासाठी आज आम्ही स्वच्छता मोहीम घेतलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गिर्यारोहण समिती असू दे, विविध संघटना, धारगर धारकरी आणि समस्त शिवप्रेमी संघटनामार्फत आज आपण स्वच्छता मोहिमेसाठी इथं आलो आहोत. आणि आज शेकडोच्या संख्येने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच इतरही भागातून, विविध भागातून शिवप्रेमी आज एकत्र आले आणि स्वच्छता मोहीम आज आम्ही घेतलेली आहे. आज जागतिक वारसा नामांकनाचे आम्ही साक्षीदार आहोत, म्हणून आम्ही एक एक स्वाक्षरी कॅम्पेन आज आम्ही सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत आम्ही आज इथं राबवलं आणि त्याला भरभरून सहभाग घेतला. आज स्वाक्षरी मो मोहिमेचा मेन हेतू असा आहे, मूळ हेतू असा आहे की आज गडकिल्ल्यांचे जे स्वच्छता आणि त्याचं पावित्र्य राखणं खूप गरजेचं वाटत आहे. आज आम्ही इथं दिवसभर असताना आम्हाला असं आढळतं की त्याचं आपण पावित्र्य कुठेतरी राखताना आपण कमी पडतो. एक युवा गट येतो किंवा काही येतात, त्यावेळी आपण त्याचं पावित्र्य राखताना आपण खूप गरजेचं असतं. आणि आज हे जे गडकिल्ले आहेत हे महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आपले जे दैवत आहे छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे आणि ह्यांनी जे प्राणपणाने आणि मावळ्यांनी जे जपलेलं हे गडकिल्ले आहेत त्यांचं संवर्धन होणं खूप गरजेचं आहे. आणि ते ग गडकिल्ले संवर्धन करत असताना आपण ज्यावेळी आपण गडकिल्ले पाहायला येतो त्यावेळी आपण ज्यावेळी प पाण्याची बॉटल आणतो किंवा मग काही वस्तू आणतो, खाद्यपदार्थ आणतो, त्याची जे टाकाऊ जो आपला भाग आहे तो त्याचं व्यवस्थापन होणं खूप गरजेचं आहे. आणि याकडे प्रशासनाने सुद्धा लक्ष, स्थानिक प्रशासन असू दे किंवा राज्यशासन असू दे, पुरातत्व खातं असू दे, ह्यांनीसुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि गडकिल्ले संवर्धन होणंसुद्धा खूप गरजेचं आहे. कारण काय होतं, ज्यावेळी आपण परवानगी घेतो पुरातत्व खात्याकडून वेगवेगळ्या आपण परवानगी घेतो त्यावेळी खूप किचकट होतं आणि ते त्याचं गडसंवर्धन त्या पद्धतीनं होत नाही. मग जर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं तर असे युवक, हजारो युवक ह्या गडसंवर्धनासाठी येऊ शकतात आणि ते आपले काम करू शकतात. आणि अशा कामामधून काय होतं की युवा पिढी आहे ती प्रेरित होईल, जी व्यसनामध्ये गुरफटलेली आहे किंवा विविध अन्य मार्गाने चुकीच्या मार्गाने जात आहे, त्या अशाने आज शेकडो आले तर उद्या हजारो होतील आणि एक उज्ज्वल भाव भारताचं भविष्य जर घडायचं असेल तर हे गडकिल्ले एक आपले प्रेरणास्थान म्हणून काम करू शकतात. छत्रपती शिवराय आणि आपल्याला कुठे कुठे जाण्याची गरज नाही आहे. आणि या निमित्ताने सह्याद्री प्रतिष्ठाने असं ठरवलं की या स्वाक्षरी मोहिमेतून एक जनजागृती हो करण्याचं काम यातून आपण करत आहोत. आणि आज विविध शिवप्रेमी भागातून शिवप्रेमी लांबून आले आणि स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. या समस्त शिवप्रेमींचं आपण आज एका छत्राखाली आलो. जरी विविध संघटना असल्या तरी आपण शिवरायांचे मावळे आहोत आणि शिवरायांचे मावळे म आपण होणं खूप कठीण आहे, कारण मावळ्यांकडे एकनिष्ठता होती, आपल्याकडे किती आहे ती तपासून बघावं लागेल. पण आपण शिवभक्त म्हणून आज एकत्र येऊया आणि एक सशक्त भारत आणि एक चांगलं उज्ज्वल भविष्य आपलंसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर असं नाही की आपणसुद्धा आपलं एक चारित्र्य, आपली एक पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व आपण घडवूया, एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.